पावडेवाडी भागाचा पाणी पुरवठा पैसे न भरल्याने महापालिकेने सुरळीत केला नव्हता. आज मंगळवारी ग्रामपंचायतीने काही पैसे भरल्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आदेश देण्यात आले. पावडेवाडी ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा गेल्या 28 दिवसांपासून बंद असल्याने नागरिकांचे पाण्यासाठी हाल होत आहेत. 20 दिवसांपूर्वी पंपगृहात बिघाड झाल्याने नांदेड शहराचा पाणी पुरवठा 8 दिवस बंद होता. पंपगृह दुरुस्त झाल्यानंतर महापालिकेने शहराचा पाणी पुरवठा सुरळीत केला, मात्र पावडेवाडीचा पाणी पुरवठा सुरूच केला नाही. ग्रामपंचायतीकडे 4 कोटी 69 लाख रुपये थकीत असून ही रक्कम देण्याबाबत लेखी दिल्यास पाणी पुरवठा सुरळीत करू, अशी प्रतिक्रिया अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांनी दिली.
तसेच त्यांचे वाडीकडं महापालिकेचे जवळपास 4 कोटी 69 लाख रुपये येणं आहेत. 4 कोटी 69 लाखपैकी 2 कोटी 84 लाख हे त्यांची व्याजं आहेत आणि 1 कोटी 72 लाख हे त्यांचं मुद्दल आहे. तर त्यांनी याचं काय नियोजन करा, याचं लेखी द्या म्हणून महापालिकेने त्यांना सांगितलेलं आहे. आणि माननीय आमदारांच्या समोर त्यांना काय त्यांचं लेखी म्हणणं आहे, म्हणजे कोण्या टप्प्यात देता येईल, काय देता येईल, ह्याचं त्यांनी नियोजन करून त्यांनी जर दिलं तर लगेच महापालिका पाणी पुरवठा सुरू करेल.
पैसे थकीत असल्याने पाणी पुरवठा बंद केल्याचे कळल्यानंतर ग्रामपंचायतीला जाग आली. उपसरपंच बंडू पावडे यांनी पुढाकार घेत महापालिकेशी संपर्क केला. अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांची भेट घेऊन ग्रामपंचायतीतर्फे तात्काळ 10 लाख रुपये RTGSद्वारे महापालिकेच्या खात्यात टाकण्यात आले. उर्वरित पैशांचे धनादेश महापालिकेला देण्यात आले. उद्यापासून वाडी भागाचा पाणी पुरवठा सुरळीत होईल, असे उपसरपंच बंडू पावडे यांनी सांगितले.
मागील एक महिन्यापासून वाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये पाणीपुरवठा बंद आहे. कोरोना काळामधील देयक रक्कम जवळपास 1.5 कोटी रुपये वाडी ग्रामपंचायतकडे बाकी होती. मागील 15 दिवसाखाली महानगरपालिकेमधील पंप हाऊसचे काम निघाल्यामुळे त्यांनासुद्धा वाडी ग्रामपंचायतच्या हद्दीमधून देयक रक्कम मिळाली तर त्यांच्या मेंटेनन्ससाठी ते पैसे त्यांना पण लागतील, या दृष्टिकोनातून त्यांनी वाडी ग्रामपंचायतकडे ती देयक रक्कम मागणी केली होती. आज रोजी गिरीश कदम आयुक्त, अतिरिक्त आयुक्त यांना भेटून आम्ही वाडी ग्रामपंचायतच्या काल शिष्टमंडळाने भेट दिल्याच्या नंतर ठरल्याप्रमाणे पहिले एक हप्ता देयक रक्कम 10 लाख रुपये RTGSद्वारे महापालिकेकडे सुपूर्द केले आणि गिरीश कदम साहेब यांनी लगेच वाडी ग्रामपंचायतला पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी निर्देश दिले. उद्या वाडी हद्दीमधील सर्व नागरिकांना, सर्व रहिवाशांना या ठिकाणी पाणी मिळेल असे मी या ठिकाणी आश्वस्त करतो.